नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या सकाळच्या बातमीपत्रातल्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. सार्वजनिक नवरात्रोत्सव प्रगती मंडळ वाकी झा झारलीपाडा येथे प्रथमच आमदार विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली भव्य नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले. या उत्सवात दररोज गरबा सादर करणाऱ्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. गायिकेच्या गाण्यावर, डीजेच्या तालावर भाविकांनी उत्साहाने गरबा खेळून आनंद लुटला. प्रथमच झालेली या आयोजन आयोजनाला प्रचंड गर्दी उसळली होती. आमदार विनोद निकोले यांनी या निमित्ताने सर्व भाविकांचे मनपूर्वक आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रगती मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत गोरखाणा, कमलेश रावल, राजेश दळवी तसेच इतर कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
उपस्थित सर्व भाविकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आपलं हे पहिलेच वर्ष सुरुवातीचे वर्ष आहे आणि प्रगती मंडळाच्या माध्यमातून हा नवरात्री महोत्सवाचा कार्यक्रम आपण आयोजित केला. आपण एवढ्या प्रचंड संख्येने आज या ठिकाणी भाविक एकत्र आलेले आहेत, जमलेले आहेत. तुमचं सहकार्य खूप मोठं लाभलेलं आहे. सर्वांना एवढीच विनंती राहील की आपण एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले असताना आपण सर्व भाऊ बहीण आहोत. आपल्या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागता कामा नये. आमचं कर्तव्य आहे की अशा प्रकारची व्यवस्था ही आम्ही करणार आहोत आणि हा कार्यक्रम यापुढे निरंतर चालू राहणार आहे. फक्त आपलं सहकार्य आम्हाला पाहिजे बस. या असाच कार्यक्रम आपण पुढे चालू राहील. छोटे छोटे मुलं आलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण काही ना काही प्राईज ठेवलेला आहे. सायकल एक आणलेलं आहे, ते उद्याच्या दिवशी प्रथम बक्षीस ते दिलं जाईल. आपले परीक्षक या ठिकाणी उभे राहतात. आपल्यामधली कला, नाचण्याची नृत्याची जी कला आहे ते आपण दाखवता, त्याचं नक्कीच या ठिकाणी कौतुक होत आहे. त्या कौतुकाच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा आपली एक ऊर्जा आपली वाढते आहे. आणि म्हणून कमलेश चंद्रकांत गोरखाना, कमलेश राबड, राजेश दळवी, आपले सर्व टीम ही या कार्यक्रमासाठी लागलेली आहे.
आपले डहाणूचे खादी ग्रामोद्योग म्हणून केंद्र शासनाचे जे कार्यालय आहे तिथले अधिकारी या ठिकाणी डायरेक्टर साहेब शिशुपाल साहेब सुद्धा या ठिकाणी त्यांच्या फॅमिली बरोबर आलेले आहेत. अनेक लोक बाहेरून सुद्धा त्यांना उत्सुकता लागलेली आहे की अशा प्रकारचा कार्यक्रम एवढ्या मोठ्या संख्येने होतोय. तर पुनश्च आपल्याला या नवरात्रीच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं भाविकांचं या ठिकाणी येण्याचं आणि नवरात्रीवरचे जे असलेलं प्रेम आपण या ठिकाणी दाखवलं, असंच आपण पुढे चालू ठेवूया. धन्यवाद.
तर मित्रांनो, इथे माननीय श्री आमदार विनोद निकोले यांनी आम्हाला या- एवढ्या मोठ्या स्टेजवरती बोलवलं आणि हा यावर्षी पहिल्यांदाच कार्यक्रम सरांनी ठेवलेला आहे, साहेबांनी आपल्या. तर खूप मोठ्या संख्येने इथे पब्लिक उपस्थित आहे, तर सगळ्यांनी आनंद घ्या. आणि आम्ही या कार्यक्रमामध्ये आदिवासी गाणी घेतली, मराठी, हिंदी आणि गुजराती ह्या गाण्यांचा समावेश केलेला आहे. तर सगळ्या मित्रांनो खूप एन्जॉय केलं, खूप नाचले आणि हा असाच कार्यक्रम जसा ह्या वर्षी ठेवला तसंच पुढच्याही वर्षी असू दे, अशीच मी विनोद साहेबांना मी विनंती करते आणि असा सपोर्ट साहेबांनाही करा, आम्हालाही करा. जय आदिवासी, जय जोहार.
आपल्या सोबत आहे स्वप्न शोभना बोहित. यांना आपण विचारू की तुम्ही या गरबा नृत्यामध्ये कोणत्या गाण्याचा समावेश करता?
खरं तर मी आदिवासी समाजाची आहे आणि आदिवासी सॉन्ग माझे खूप हिट झालेले आहे, तर त्याचे मी दोन ओळी तुम्हाला ऐकवून दाखवते. कुड केला कारवीचा पोरी, कुड केला कारवीचा, कुड केला कारवीचा पोरी, कुड केला कारवीचा, जाशील घरातून नवऱ्याचे पोरी, जाशील घरातून नवऱ्याचे, आय माझी आय तू लडकी आया, आय माझी आय तू लडकी आया, कर केलं भाई माझं लगीन कराया, कर केलं भाई माझं लगीन कराया, नाय सोडून जाय मी नाय तुला, आया सोडून जाय मी नाय तुला. धन्यवाद.